भ्रष्ट अधिकाऱ्यांचा करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
भ्रष्ट अधिकाऱ्यांचा करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
की मला तुमच्या प्रसारमाध्यमांना हेही सांगायचं आहे की आत्ता जे मी हे घेतलेलं आहे 11 कुटुंबियांसाठी आंदोलन, पण ह्या 11 कुटुंबियांसाठी आंदोलनाची मीडियाने एवढी दखल घेतली, सगळ्या पूर्ण संपूर्ण राज्याच्या बाहेर ही बातमी गेल्यानंतर खरा भ्रष्टाचार तर नंतर उघडकीस आला की कितीतरी हजार कोटीचा घोटाळा, जर आपण त्याची अकाउंट मोजणी केली जर अंकांची, तर कितीतरी हजार कोटीच्या घरात चाललेला आहे. म्हणजे हे कधीपासून? देवेंद्रजी देवा भाऊ, तुम्ही याच्या आधीही मुख्यमंत्री होतात, उपमुख्यमंत्री होतात, आता तुम्ही मुख्यमंत्री आहात, मग तुमच्या राज्यापासूनच हे चालत आलेलं आहे. आत्ता मला एवढी समाजातून लोक अप्रोच होतात, ताई आमचं, ताई आमचं, आमच्याकडनं एवढे पैसे घेतले, आमच्याकडून वेगवेगळ्या तक्रारी म्हाडाच्या बद्दल. म्हणजे मी तर म्हणते ना की म्हाडा हे कार्यालय तक्रारीचं गोडाऊन आणि कुस्तीचा आखाडा आहे. तिथे अधिकाऱ्यांच्याच मारामाऱ्या होतात त्या टेबलवरून. मग ह्या मंत्र्यांना पण कसं काय वाईट वाटत नाही की अरे हे महाराष्ट्र आहे, आपण त्या राज्यात राहतो जिथे शिवाजी महाराजांनी आपलं राज्य वसवलेलं आहे, आपल्यासाठी लढाई केल्यात आणि तुम्ही आम्हाला महिलांना न्याय देऊ शकत नाही. आज लहान लहान मुलं, बायका घरं दारं सोडून तुमच्या दारापर्यंत येतात. आज तुम्ही आम्हाला मैदानात आणून बसवलंय, आता उद्या का तुम्ही आम्हाला उड्या मारायला लावणार आहात का? ती तर इच्छा असेल तर ती पण सांगा, ती पण तुमची मंत्री महोदय आम्ही पूर्ण करतोय.
मेंटेनन्स द्यायचं आहे, त्या मेंटेनन्समधून पण आम्हाला काही त्याच्यात बेनिफिट मिळत नाही आहे. लिफ्ट बिघडली की बिल्डिंगच्या मेंटेनन्समधून ते दुरुस्त केल्या जाते. कचऱ्याचा खर्च, पाणीचा खर्च सगळं बिल्डिंग बघतं. 1200 रुपयामध्ये आम्हाला काहीच मिळत नाही आहे तिकडे.
हे कसलं सरकार है?
भ्रष्टाचाराच्या पुढे लाचार आहे.
हे कसलं सरकार है?
भ्रष्टाचाराच्या पुढे लाचार आहे.